हाय, हॅलो, आपल्या या Era creation art and craft चॅनलवर मी नेहा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचं आपलं पहिलं D I Y किंवा काहीतरी क्राफ्ट आहे ते म्हणजे माझ्याकडे असलेला जुना स्टडी टेबल. आता हा जुना स्टडी टेबल मी कशा रीतीने वापरते आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर हा स्टडी टेबल जो आहे ना तो नुसताच पडून होता, तर त्याला मी असं प-, केलं, क्रिएट केलं की जो माझ्याकडे वुडन स्टाईल एक प्रिंटेड पेपर होता तो मला म्हणजे माझ्या डोक्यात होतं की जे मला आता रांगोळ्यांचे वगैरे व्हिडिओ करायचे आहेत, जसं तुम्ही सुरुवातीला आपलं एक हे झलक बघितलीत स्वस्तिकच्या रांगोळ्यांची, तर ते ओ एच पी शीटचे स्वस्तिक रंगोली आहेत, तर ते तुम्ही ऑनलाईनसुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकतात आणि मी ह्या चॅनलवर ते तुम्हाला शिकवणारसुद्धा आहे. तर त्यासाठी मला एक वुडन बेस किंवा एक प्लेन असा डार्कर असा एक शेडमध्ये काहीतरी हवं होतं. तर म्हटलं नवीन घेण्यापेक्षा सध्या आपल्या जे काही इन्कम वाईज सुरुवातच आहे तर त्यासाठी आपण काहीतरी D I Y केलेलं काय वाईट आहे. तर मी हे असं सुंदर असं प्रिपरेशन केलेलं आहे आणि हा प्रिंटेड जो वुडन स्टाईल पेपर आहे तो त्या प्लास्टिकच्या फायबरच्या स्टडी टेबलला लावून घेतला, तो सर्व बाजूने व्यवस्थित चिकटवून घेतला सेलोटेपने. त्यानंतर जे मी O H P शी O H P sheet आणि प्रिंटर प्रिंट त्याच्यावर बसवणार आहे तर ते मला एक मास्किंग टेप किंवा सेलोटेपने चिकटवावं लागतं एक थोड्या वेळासाठी हलकं असं, तर त्याने तो पेपर फाटू नाही, जाड आहे तो पेपर तरी देखील तो पेपर फाटू नाही किंवा तो लवकर खराब होऊ नाही, आपलं D I Y जास्त वेळ काम करावं यासाठी मी वरतून ट्रान्सपरंट असं कव्हर जे असतं ना पुस्तकांना लावायचं, जसं बघा हा रोल दिसतोय तुम्हाला, तर त्या रोलचं मी इथे पॅकिंग करून घेतलेलं आहे पेपरला, त्या वरतून त्याचं एक शीट मी मारलं त्याच्यावरतून आणि ते देखील सेलोटेपनी सर्व बाजूंनी प्लेन असं पॅक लावून घेतलं आहे. तर असा हा सुंदर D I Y wooden style table माझा इथे तयार आहे. आणि यानंतर आपल्या व्हिडिओवर हे बॅकग्राऊंड तुम्हाला पाहायला नक्की आवडेल, यावरच मी तुम्हाला रेडी रंगोली देखील शिकवणार आहे. तर बघा याचा यूज मी असाही करू शकते फोल्ड करून, त्याला मी मांडीवर घेऊनसुद्धा इझी टू यूज करू शकते. आणि त्यानंतर स्टँडसारखं जसं मुलं अभ्यासाला घेतात तसं देखील मी त्याला यूज करू शकते, सगळ्या वेने मी त्याला यूज करू शकते आणि एकदम सिम्पल असं छान D I Y हे तयार आहे. तर बघा ही अशी प्रिंट मला इथे लावावी लागते, त्यानंतर ओ एच पी शीट त्यावर चिकटवावं लागतं आणि अशा सुंदर सुंदर रांगोळ्या यानंतर तुम्हाला आपल्या या चॅनलवर बघायला मिळतील. तर रांगोळ्या कशा वाटल्या आणि ह्या कशा बनवल्या आहेत हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. ह्या रांगोळ्यांचं क्रिएशन कसं केलेलं आहे. तर हे रेडी rangoli पॅचेस कसे बनवले हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. मी पुढच्या व्हिडिओमध्ये हे रंगोली पॅचेसची तुम्हाला क्रिएशन दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.